कृते जनार्दनो देवस्त्रेतायां रघुनन्दनः द्वापारे रामकृष्णौ च कलौ श्रीपाद श्रीवल्लभः.
श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. अध्याय त्रेपन्नावा. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत ग्रंथाचे पीठिकापुरम क्षेत्री पोहोचण्याचे विधान. ग्रंथाचे वैशिष्ट्य. मी लिहिलेले श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृतम काही काळ त्यांच्या मामांच्या परिवाराकडे राहील. नंतर त्याचे तेलुगूत भाषांतर व्हावे. तेलुगू भाषांतर पूर्ण झाल्यानंतर माझी संस्कृत प्रत नाहीशी होईल. गंधर्व ती श्री श्रीपादांच्या जन्मस्थानी वाहून नेतील आणि काही हात खोल ठेवतील. तिथे ती सिद्ध योग्यांकडून वाचली जाईल. मी लिहिलेले चरित्रामृतम मी श्री श्रीपादांच्या दिव्य पादुकांसमोर वाचेल. तेथे पाच लोक आले. ते अत्यंत आनंदी झाले होते. मी पंडित नाही, त्यामुळे विशिष्ट एक अध्याय वाचल्यास काय फळ प्राप्त होईल याचे मी भाकीत करू शकत नाही. या ग्रंथाची तेलुगू प्रत श्री बापनार्यांच्या तेहतीसाव्या पिढीत प्रकाशात येईल. तेलुगू ग्रंथ प्रकाशात आणण्यापूर्वी ग्रंथ प्रकाशात आणण्यासाठी श्री श्रीपादांनी ज्या व्यक्तीची नियुक्ती केली त्यांनी तो विजयवाटिका महापुण्यक्षेत्री कृष्णा नदीत विसर्जित केलाच पाहिजे. तेलुगू प्रत प्रकाशात आणणाऱ्या भाग्यवान व्यक्तीने श्री श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृताच्या तेलुगू प्रतीचे पारायण त्यांचे महासंस्थान जेथे त्यांच्या जन्मस्थळी स्थापन झाले त्या पवित्र स्थळी पारायण करून ती त्यांच्या शुभ चरणास अर्पण केली पाहिजे. पारायण मध्याच्या दरम्यान त्या भाग्यवान व्यक्तीला न मागता गाणगापूरहून प्रसाद मिळाला तर ती श्री बापनार्यांच्या परिवाराच्या तेहतीसाव्या पिढीतील असेल. ज्योतिरूपात दर्शन दिलेल्या श्री श्रीपाद श्रीवल्लभांचे हे दिव्य वचन आहे. अध्याय त्रेपन्नावा समाप्त. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो.
सिद्धमंगल स्तोत्र. श्रीमदनंद श्रीविभूषित अप्पललक्ष्मी नरसिंहराजा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. श्रीविद्याधरी राधा सुरेखा श्रीराखीधर श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. माता सुमती वात्सल्यामृत परिपोषित जय श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सत्यऋषीश्वर दुहितानंदन बापनाचार्यनुत श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव. सवित्रकाटकचयन पुण्यफल भारद्वाज ऋषिगोत्र संभवा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखंड श्रीविजयी भव.
दौचोपाती देवलक्ष्मीगणसङ्ख्याबोधित श्रीचरणा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्डा श्रीविजयी भव. पुण्यरूपिणी राजमाम्बसुतगर्भपुण्यफलसञ्जाता जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. सुमतीनन्दन नरहरिनन्दन दत्तदेव प्रभु श्रीपादा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. पीठिकापुरा नित्यविहारा मधुमती दत्ता मङ्गलरूपा जय विजयी भव दिग्विजयी भव श्रीमदखण्ड श्रीविजयी भव. श्रीपादराजं शरणं प्रपद्ये.